जोपर्यंत चित्त स्थिर होत नाही तोपर्यंत परमार्थ फलद्रूप होत नाही. मग बाहेरच्या तुम्ही किती लेबल लावा, किती मोठा गण लावा, समाधान नाही होणार. समाधान नाही, सुख नाही, शांती नाही, काय नाही. मग तुम्ही थांबा म्हणजे उभं राहा. उभं राहा म्हणजे नेमकं कुठं उभं राहा? अभंगाच्या पहिल्या चरणात.
देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, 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 देवाचिये द्वारी उभा क्षणभरी. तेणे मुक्तीचारी साधियेला, तेणे मुक्तीचारी साधियेला, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. तेणे मुक्तीचारी तेणे मुक्तीचारी साधियेला, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हो, ज्ञानोबाराय काय म्हणतात? तुम्ही फक्त उभा राहा. आता उभा शब्दाचा अर्थ नेमका कसा करायचा? उभा राहा म्हणजे असं चालत असताना उभं राहणं. उभा शब्दाचा अर्थ कसा करायचा? जसं विलक्षणला जसं उभं राहते तसं उभं राहणं. नेमकं उभा शब्दाचा अर्थ कसा करायचा? उभा शब्दाचा अर्थ फक्त स्थिर, चित्ताची स्थिरता. चित्त स्थिर करा म्हणजे उभं राहणं. चित्त स्थिर झाल्याशिवाय परमार्थ सफल होत नाही, कारण परमार्थ हा चित्ताचा आहे. परमार्थासाठी चित्त लागतं, संसारासाठी वित्त लागतं, आणि परमार्थासाठी चित्त लागतं, आणि संसारासाठी वित्त लागतं, आणि परमार्थासाठी चित्त लागतं. हे चित्ताचा परमार्थ आहे. आणि ते चित्त जर स्थिर असेल तर परमार्थ यशस्वी होतो, नाही तर होत नाही. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.
दुसरा मुद्दा असा आहे, ज्ञानोबारायांनी देवाचे द्वारे असा जो शब्द दिला, इथे एक शंका निर्माण होती. कोणती शंका निर्माण होती? देवाला द्वार असतं का? पहिली गोष्ट, देव केवढा आहे? देव जर एवढा आहे असं जर गृहीत धरलं तर त्याला दरवाजा संभव आहे. देव कसा आहे याचं चिंतन अगोदर करा. देव कसा आहे, किती उंचीचा आहे, किती लांबीचा आहे, किती रुंदीचा आहे, बरं त्याचा रंग कसा आहे, काळा आहे का गोरा आहे का, नेमका देवाचं स्वरूप कसं आहे. कबीरदास महाराजांनी एके ठिकाणी त्याचं वर्णन केलं. रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तुची रघुराय.
रघुराया.
मग थोडासा विचार करा, जो देव रंग नाही, त्याला रूप नाही, त्याला आकार नाही, असा जर तुमचा देव असेल तर त्याला द्वार शब्द कसा संभवेल? आणि ज्ञानोबारायांनी देवाचे द्वारी असं म्हटलेलं आहे. मग नेमकं द्वार या शब्दाचा अर्थ कसा करायचा? आणि पुन्हा किती वेळ उभा राहा? एक क्षणभर. काही लोक म्हणते ना, आमचे जन्मचे जन्म परमार्थात गेले, आम्हाला एक बी मुक्तीचा अनुभव नाही. आणि ज्ञानोबाराय काय म्हणतात, एक क्षणभर फक्त. मग नेमका क्षण कोणता, द्वार कोणतं, उभा म्हणजे काय, याचं चिंतन करायचं आपल्याला. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
ज्ञानोबारायांनी सांगितलं द्वारात उभा राहा आणि क्षणभर उभा राहा. मग द्वार शब्दाचा अर्थ कसा करायचा? तर द्वार म्हणजे आपण जसं समजतो तसा दार नाही. मग द्वार शब्दाचा अर्थ कसा करायचा? म्हणजे भगवंताच्या प्राप्तीचं जे साधन आहे त्या साधनामध्ये उभं राहा. मग भगवंताच्या प्राप्तीचं साधन कोणतं आहे? त्या अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
हरिमुखे मना हरिमुखे मना हरिमुखे मना हरिमुखे मना
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
हरिमुखे मना हरिमुखे मना हरिमुखे मना हरिमुखे मना.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
हो, ज्ञानोबारायांनी सांगितलं नाम हेच भगवंताच्या प्राप्तीचं द्वार आहे. या नामरूपी द्वारामध्ये क्षणभर तुम्ही उभं राहा. क्षणभर शब्दाचा अर्थ म्हणजे घड्याळातला क्षण नाही, मग क्षणभर या शब्दाचा अर्थ आयुष्यभर. त्या नामरूपी साधनेत जर तुम्ही उभा राहिलात तर काम सक्सेस होणार. आपलं चुकत आहे कुठं? आपण साधना योग्य करत नाही, नामचिंतन नसतं आपलं. आपण पाठांतर करतो, अभ्यास करतो, सगळं करतो, पण नामावर आपला जितका पाहिजे तितका अजून विश्वास नाही. आणि नामावर विश्वास असावा, प्रेम असावा आणि भाव असावा. तीन विशेषण असली पाहिजे नामावर, मग काम सक्सेस होतं. आणि विद्वत्ता असेल म्हणजेच परमार्थ फलद्रूप होतो असं काही नसतं. भाव महत्वाचा आहे. देवा कारणे भावगा तस्मा द्यावे न लगे फार सेवित. महाराज म्हणतात भावे गावे गीत. गीत गायचं पण भावनेनं गायचं. भाव असला पाहिजे, विश्वास असला पाहिजे आणि प्रेम असलं पाहिजे. आपलं नेमकं ती साधना चुकीची आहे. आपलं नामावर विश्वास नाही, तितका भाव नाही आणि तितकं प्रेम नाही. गणित शास्त्रामध्ये अंकाला किंमत आहे का झिरोला किंमत आहे? गणित शास्त्रामध्ये झिरोला किंमत का अंकाला किंमत? झिरोला किंमत. हे असंच आहे बघा. हे शिक्षण क्षेत्रामध्ये सगळं असंच झालेलं आहे. सगळं म्हणजे भ्रष्टाचार सगळा. शिक्षण क्षेत्रामध्ये अभ्यासाकडे लक्ष नाही, जो शिकवणार आहे तेच पैसे देऊन लागलेला आहे, त्यालाच अभ्यास नाही. म्हणजे बुडातूनच पोखरलेलं आहे सगळं.
विठाला विठाला.
आता इथून आपण वडवणीपर्यंत झिरो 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 काढे, किती झाली संख्या? झिरो झाली ना, त्याला काय किंमत आहे का? पण त्या झिरोच्या अगोदर एक अंक काढा तर किती झाली संख्या?
दहा पट किंमत वाढली त्या झिरोची. किती पट? दहा पट. एकाच्या पुढं एक झिरो दहा, आणि एकाच्या पुढं दोन झिरो शंभर, आणि एकाच्या पुढं तीन झिरो हजार, आणि एकाचा टंगडा मोड की बेजार. म्हणजे गणित शास्त्रामध्ये जशी अंकाला किंमत आहे तसं पारमार्थिक क्षेत्रामध्ये फक्त भावनेला किंमत आहे. विठाला विठाला.